अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी आशा करते की तुम्ही सर्वजण आनंदी असाल, खुश असाल, समाधानात असाल आणि आजच्या दिवशीही तुम्ही आनंदी राहाल, खुश राहाल अशी स्वामी समर्थांच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत त्या 5 गोष्टी ज्या वसुबारसच्या दिवशी केल्यावरती घरामध्ये आपल्या कायम सुखसमृद्धी राहते, लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये राहतो आणि आपल्या घरामध्ये सगळीकडे प्रसन्न वातावरण निर्माण होतं. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत तेच आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी एक वाक्य मी असं सांगणार आहे जे तुमचं मन आणि घर दोन्हीही प्रसन्न करेल. तर वसुबारस हा दिवस म्हणजे स्त्री शक्तीचा, मातृत्वाचा आणि गायमातेच्या कृपेचा दिवस असतो. तर या दिवशी घराघरांमध्ये गायीची, आईची आणि लक्ष्मी मातेची एकत्र पूजा केली जाते आणि आपण सगळे सुख, समृद्धी, शांती आणि प्रेमाने भरलेलं जीवन जगावंसं वाटतं. तर वसुबारसचा हा दिवस आपल्याला तीच ऊर्जा देतो. आणि गाई माता आणि आपली आई हे एक असं सर्वस्व आहे आपल्यासाठी की त्यांच्यापासून आपल्याला खूप चांगली ऊर्जा भेटत असते. म्हणून वसुबारसच्या दिवशी आपण आपल्या आईचं, लक्ष्मी मातेचं आणि गाई मातेचं पूजन करतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. परत ना म्हणाल तर तुम्ही आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होत असतं. तर तेच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भाग पहिला आहे सकाळचं प्रथम नामस्मरण. तर वसुबारसच्या सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आईचं आणि गाईचं नामस्मरण करायचं आहे. जय गाई माता आणि जय आई भवानी असं म्हणत दिवसाची सुरुवात करायची आहे. कारण गाई ही केवळ एक प्राणी नाही तर ती पृथ्वी मातेचं प्रतीक आहे आणि ती आपल्याला जीवनाला पोषण देते आणि तिचं स्मरण म्हणजे सृष्टीच्या आईचं आभार मानणं असतं. म्हणून गाईची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. आणि ज्या घरामध्ये सकाळी पहिलं नाव गाईचं घेतलं जातं त्या घरात लक्ष्मी मातेचा वास कधीच कमी होत नसतो. त्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास जो असतो तो कायम राहत असतो आणि प्रसन्न वातावरण त्या घरामध्ये कायम राहत असतं. आणि म्हणूनच हा दिवस सुरू करा भक्तीने, नम्रतेने आणि आभाराच्या भावनेने. तर भाग दुसरा आहे याच्यामध्ये की गाईला गोड खाऊ अर्पण करायचा आहे. आता आपल्याला गाईला गोड खाऊ अर्पण करायचा म्हणजे काय, तर हे वसुबारसचं सर्वात सुंदर कर्म आहे. गाईला गोड खायला देणं किंवा गाईला गोड अर्पण करणं खाऊ म्हणजे हे वसुबारसच्या दिवशी सर्वात सुंदर केलेलं कर्म आहे आणि हा दिवस खूप शुभ आहे वसुबारसचा. त्यामुळे ह्या दिवशी जर तुम्ही गाईला काही खायला देत असाल तर हे खूप मोठं कर्म आहे. ह्याच्यासारखं मोठं कर्म कोणतं नाही आहे. तर गाईला आपल्याला गूळ, तूप आणि केळी अर्पण करायची आहे. कारण गाईला गूळ, तूप, केळी चपाती असते ते खूप आवडतं. त्यामुळे ह्या अशा गोष्टी आपल्याला गाईला त्या दिवशी अर्पण करायच्या आहेत. गोड पदार्थ देताना मनात म्हणायचं आहे की गाई माते, जसं तू जगाला पोसतेस तसंच माझं कुटुंबही आनंदाने, प्रेमाने आणि भरभराटीला येऊ दे, असं तिच्याकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. गोड अर्पण केल्याने आपल्याला जीवनात माधुर्य येतं, तणाव, कटुता आणि राग या भावना दूर होत जातात. आणि एक छोटंसं ध्यान आपल्याला करायचं आहे, ते म्हणजे त्या क्षणी डोळे मिटून गाईचं दर्शन करायचं आहे, तिचं वात्सल्य मनात अनुभवायचं आहे, अनुभव करायचा आहे आणि जणू काही आईने आपल्याला मायेनं हाक मारली आहे असं आपल्याला अनुभव करायचा आहे. तर हे केल्यामुळे आपल्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मी माता प्रसन्न होईल. तर ह्या वसुबारसच्या दिवशी तुम्ही ह्या वर्षी गाईला गोड नैवेद्य नक्की अर्पण करा, त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास कायम राहील. आता भाग 3 आहे तो म्हणजे गाईच्या दिशेला दिवा लावायचा आहे. आता वसुबारसच्या दिवशी आपल्याला गाईच्या दिशेला दिवा लावायचा आहे. आता दुपारी किंवा संध्याकाळी एक तुपाचा दिवा लावायचा आहे आपल्याला, पण लक्षात ठेवा तो दिवा गाईच्या दिशेला म्हणजेच पश्चिमेकडे तोंड करून असला पाहिजे. बघा हं, दुपारी किंवा संध्याकाळी आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, पण लक्षात ठेवा तो दिवा गाईच्या दिशेला म्हणजेच पश्चिमेकडे तोंड करून असला पाहिजे. आता तुपाचा दिवा म्हणजे पवित्र तेज असतं आणि तो गाईच्या दिशेला लावला की घरातील जी नकारात्मक ऊर्जा असते ती नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येऊ लागते. आणि दिव्यांचा प्रकाश म्हणजेच धन आणि तुपाचा सुगंध म्हणजेच आरोग्य असतं. आणि म्हणूनच आपल्याला वसुबारसच्या दिवशी एक तुपाचा दिवा पश्चिमेकडे तोंड करून गाईसाठी लावायचा आहे. याच्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास कायम राहतो. ज्या घरामध्ये पश्चिमेकडे दिवा लावला जातो त्या घरात पितृदेवता आणि लक्ष्मी सर्वांचा आशीर्वाद कायम राहतो. आणि म्हणूनच लक्षात ठेवा, वसुबारसच्या दिवशी एक तरी तुपाचा दिवा तुम्हाला पश्चिमेकडे तोंड करून लावायचा आहे. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये पितृदेवता आणि लक्ष्मी मातेचा सर्वात सुंदर आशीर्वाद कायम राहतो, प्रसन्न वातावरण राहतं. तुमच्या घरामध्ये भांडणतंटा होत असेल तर ते कायमचं दूर होतं, नकारात्मक ऊर्जा जी असते ती निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. आणि तुम्ही दिवा लावताना म्हणू शकता की दीपज्योती परब्रह्मा दीप सर्व तमोपहा दीपो हरतो मे पाप दीपज्योती नमस्तुते. काय म्हणायचं आहे आपल्याला? दीपज्योती परब्रह्मा दीप सर्व तमोपहा दीप हरतो मे पाप दीपज्योती नमस्तुते. हे जर तुम्ही म्हणलात तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता नक्कीच वास करेल. आता भाग चौथा आहे तो म्हणजे आईचा सन्मान.
आता वसुबारसचा दिवस म्हणजे हे मातृत्वाचं पूजन असतं आणि मातृत्व म्हणजे आपली आई असते. म्हणून घरातील जी आई असते किंवा आजी असते किंवा ज्येष्ठ स्त्रिया असतात त्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि धन्य आहे तुझं ममत्व असं म्हणायचं आहे. काय करायचं आहे आपल्याला? वसुबारसच्या दिवशी आपल्याला घरातील आपली ज्येष्ठ लोकं असतील की ज्येष्ठ लोकं म्हणजे ज्या ज्येष्ठ महिला असतात, आई असते आपली, आपली काकी असेल, आपली आजी असेल, त्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि धन्य आहे तुझं ममत्व असं आपल्याला म्हणायचं आहे. हे वाक्य साधं आहे पण यामागे एक अपार शक्ती आहे आणि आईला सन्मान दिला की देव आपोआप प्रसन्न होतो. मातृशक्ती ही एक लक्ष्मीचं रूप आहे आणि आईला हळदी कुंकू लावणं म्हणजे लक्ष्मीच्या पायावर आपण चंदन ठेवणं असतं. म्हणूनच आपल्याला वसुबारसच्या दिवशी आईला, आजीला, ज्येष्ठ व्यक्तींना हळदी कुंकू लावायचं आहे आणि मनापासून आपल्याला प्रार्थना करायची आहे की धन्य आहे तुझं ममत्व. त्या क्षणी आईच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू म्हणजे आशीर्वादाचं अमृत असतं आणि तो आशीर्वाद जर हृदयाने घेतला तर तुमचं आयुष्य धन्य होत असतं. आता भाग पाचवा आहे, संध्याकाळी नामस्मरण किंवा कीर्तन. आता दिवसाच्या शेवटी थोडंसं कीर्तन, भजन किंवा नामस्मरण करायचं आहे. आता हा वसुबारसचा दिवस संपत आला आहे, शेवट आहे, तर थोडं कीर्तन, भजन किंवा नामस्मरण करायचं आहे. जय गाई माता, जय श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ अशा नामांचा उच्चार करत एक सुंदर ऊर्जा निर्माण करायची आहे आपल्याला. भक्ती म्हणजे देवाला बोलवणं आहे का? तर नाही, तर आपण आधीपासून देवात आहोत हे जाणणं आहे. आणि संध्याकाळच्या कीर्तनाने घरातील वातावरण हे प्रसन्न होत असतं. मनातील नकारात्मक विचार नाहीसे होतात आणि त्या जागी शांतीचा, समृद्धीचा अनुभव येतो आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये, मनामध्ये भरली जाते. म्हणूनच आपल्याला संध्याकाळी वसुबारसच्या दिवसाच्या संध्याकाळी थोडंसं भजन, कीर्तन, नामस्मरण करायचं आहे. आता तर ही होती वसुबारसच्या दिवशी करावयाच्या 5 पण शक्तिशाली कर्म. कोणते होते? तर सगळ्यात पहिला वसुबारसच्या दिवशी आपल्याला पहिलं सकाळी उठायचं आहे लवकर आणि आईचं आणि गाईचं नामस्मरण करायचं आहे. 2 म्हणजे गाईला गोड खाऊ अर्पण करायचं आहे, गूळ, तूप, पोळी, चपाती, केळी हे अर्पण करायचं आहे. 3 म्हणजे गाईच्या दिशेला दिवा लावायचा आहे. मी सांगितलं आहे तुम्हाला, गाईच्या दिशेला दिवा लावणं म्हणजे पश्चिमेला दिवा लावायचा आहे तुपाचा आणि आईला हळदी कुंकू लावून सन्मान करायचा आहे आणि तुझं ममत्व असं म्हणायचं आहे आपल्याला. पाचवं म्हणजे संध्याकाळी आपल्याला नामस्मरण, कीर्तन, भजन करायचे आहे. तुम्हाला ह्या 5 गोष्टी कळल्या असतील. सकाळी आई आणि गाईचं नामस्मरण करायचं आहे. 2 गाईला गोड खाऊ अर्पण करायचं आहे, गाईच्या दिशेला दिवा लावायचा आहे आणि आईला हळदी कुंकू लावून सन्मान करायचा आहे. 5 म्हणजे संध्याकाळी नामस्मरण, कीर्तन आपल्याला करायचं आहे. या 5 गोष्टी जर प्रेमाने, श्रद्धेने आणि मनाने, भावनेने केल्या तर घरामध्ये फक्त सुखच नाही तर समाधानही राहील, प्रसन्न वातावरणही राहील आणि लक्ष्मी मातेचा वास तुमच्या घरामध्ये आयुष्यभर राहील. आणि लक्षात ठेवा, आईचा आशीर्वाद घेतला की लक्ष्मीला वेगळं बोलवावं लागत नाही. तुम्ही जर तुमच्या घरातल्या आईचा आशीर्वाद घेत असाल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेला स्वतः वेगळं बोलवण्याची गरजही तुम्हाला पडणार नाही. आणि ताईंनो, दादांनो, वसुबारस म्हणजे केवळ एक सण आहे का? तर नाही, तो आहे मातृत्व, शक्ती आणि आभार मानण्याचा दिवस आहे. आपण गाई मातेचं आणि आपल्या आईचं पूजन केलं ते म्हणजे धन, आरोग्य आणि प्रेमाचं पूजनच असतं. हे 5 छोटेसे उपाय दरवर्षी श्रद्धेने करा आणि मग बघा तुमच्या घरामध्ये फक्त लक्ष्मीच नाही तर शांती, समाधान आणि आनंद याचा वर्षाव नक्कीच होईल. तुम्ही जर ह्या मागच्या वर्षी केलं नसेल तर ह्या वर्षी ह्या 5 गोष्टी करून बघा, तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला बदल आहेत ते जाणवतील. तर धन्यवाद. हा होता आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला म्हणजेच जीवनकथा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भक्तीसारख्या जीवनकथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू एक नवीन आध्यात्मिक विषयासोबत, नव्या ऊर्जेसोबत. तोपर्यंत म्हणूया जय गाई माता, जय श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही सर्वजण खुश राहा, आनंदी राहा, समाधानात राहा. आणि तुम्हाला परत दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.